मित्रांनो, आता आपण नालासोपारावर निघालो आहे वसईला वेरावल गाडी पकडण्यासाठी. रिक्षामध्ये बसलो आता आम्ही.
तुला कुठं भेटणार नाही,
नालासोपारा स्टेशनला पोचलो आणि गाडी ट्रेन आली आपली. इथून आता वसईला आपण उतरणार आहोत वेरावल गाडी पकडण्यासाठी.
गणपती गर्दी आहे, तशी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, जागा बिगा काय भेटली ना, भरपूर गर्दी आहे.
मित्रांनो, वसईवरनं बसतो आणि वेरावल गाडी आली आपली आणि खूप गर्दी आहे. बघूया चढायला भेटताय का आपल्याला. मित्रांनो, कशी तरी ट्रेनमध्ये चढलो आणि बसायला जागा नाही. मधला पॅसेज आम्ही स्लीपरमध्ये घुसलो आणि मधला पॅसेजसुद्धा फुल आहे. बघताय समोर तुम्ही, फुल जाम गाडी आहे, खचाखच भरलेली गाडी.
आमच्याकडे एसी जाऊन फायदा नाही, आम्ही ती लक्झरी.
पुढे आहे तिकडे समोरच आहे.
वडापाव पण ते ह्याच्यावाले वडापाव नको आपले.
मित्रांनो, खेड स्टेशनला उतरलो आता. फुल गर्दी असल्यामुळे व्हिडिओ आपल्याला करायला मिळाला नाही, कारण जागेवरनं आम्ही अजिबात हल्लोच नाही खेड येईपर्यंत.
मित्रांनो जमलो. मग फोटो काढ इकडे आपण एक.
मग काय
रात्री 11ला बसलो वसईवरून आणि आता आपण 3:45 4ला उतरलो खेडला. आणि पोरं आमची फ्रेश होऊन आता नाश्ता घेत आहेत, वडापाव. सगळे गारटलेत आणि गरम गरम वडापाव समोर आहे. चला वडापाव खाऊया.
बाहेर जाऊया का? बाहेरचं जाऊया. घेतले ना वडापाव.
हे स्टेशनला आले फोटो काढणार. थांब जरा.
मित्रांनो, आपली गाडी पालगडला जाण्यासाठी लागणार होती 6ला. त्यासाठी आम्ही रिक्षाने वगैरे काही आलो नाही, चालत आलो रेल्वे स्टेशन ते खेड बस डेपो.
आता काय खाणार आहेस परत?
आणि हा समोर खेड बस डेपो आहे. आता बघूया आपली गाडी कधी लागते पालगडला जाणारी. 6चा तर टायमिंग दिला आहे त्यांनी, तोपर्यंत टाईमपास करूया इकडे बसून. मित्रांनो, गाडी लागली की पहिलं झोपून जाणार, कारण का रात्रभर झोपलो नाही आपण. आणि गाडीमध्ये बसूया, गाडी लागली आपल्या आता. पालगडला उतरलो आणि थंडी जबरदस्त थंडी आहे. 6ची गाडीने आपण आता 6:45ला उतरलो पालगड स्टँडला.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि आपण गावी आलो आहे. काल वेरावळ ट्रेन पकडली वसईवरून. 3 दिवस लगातार सुट्टी असताना जबरदस्त गर्दी होती ट्रेनला आणि 3:30 वाजता खेडला उतरलो आपण आणि तिथून बसनी घरी आलो. पण ट्रेनमध्ये काय आपल्याला शूटिंग करायला भेटलीच नाही, कारण का गर्दी जबरदस्त होती आणि गावी थंडी जबरदस्त आहे. आलात तर स्वेटर वगैरे नक्की घेऊन या, खूप थंडी आहे गावी. आणि आज आपण माझे मित्र आले तिकडे आणि आपण दापोलीला जाणार आहोत. दापोलीत बघूया कड्यावरचा गणपती वगैरे, नवीन नवीन स्पॉट करूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल, नवीन स्पॉट दापोलीत बघायला मिळतील. आणि जर चॅनलवरती आपल्या जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे आपलं छोटंसं घर आहे आणि हा रस्ता आपला समोर गॅलरी आहे वरती, हे बघा. आणि सभा मंडप आहे आणि आतमध्ये आपली झाडं लावलेली आहेत, त्याच्यामध्ये गुलाबाची झाडं आहेत, जास्वंदी झेंडूची फुलं आहेत. ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ केला आहे आपला, त्याच्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल आपल्याला.
आधी जाऊया का खाऊन पिऊन एकदा खाऊन खाऊन वगैरे जाऊया.
सगळ्या वस्तू घेतल्या का मित्रांनो? आता आपण निघालो आहे दापोलीसाठी. गाडी आपली ही, बघूया किती गर्दी भेटते. आणि खूप साऱ्या गाड्या आल्यात पुण्यातून, मुंबईतून. बघूया, चला पुढचा प्रवास बघूया कसं होतं आहे.
हा सगळ्या मेडिकलमध्ये भेटतं, या मोठ्या मेडिकलमध्ये बघा तुम्ही.
हे आपलं पालगड स्टँड आलं, हे काशांचं वडापावचं दुकान, हे पालगड स्टँड, रिक्षा स्टँड सगळे इथंच लागतं आपल्याला. चला दापोलीला निघालो आता आपण.
यायला पनवेल स्टेशन आलो आणि जोकर घ्यायला विसरलो. मी बोललो काहीतरी विसरतोय.
ही पालगड पवारवाडी, इथेच आपलं झोलादेवीचं मंदिर आहे आणि इथे आपल्याला दोघांना पिकअप करायचं अजून, त्यामुळे थांबावं लागेल इकडे.
तेव्हा शांत आहे तो.
हो.
आणि तेव्हा शांत आहे.
हा ठीक आहे, आम्ही खेरडीला होता. नाही, पुढे दापोली थांबतो.
दापोली जाऊ ना.
हा ठीक आहे, ठीक आहे. मध्ये बघा.
आता काय आपलं असतो.
असं हवं का?
तर गाव म्हणेल नाही घ्यायची घेल तर येऊ नको आणखी आपल्याला. ते आपल्याकडे येईल तेव्हा शनिवार रविवार आता काय नाही. जो वार भेटेल तो. त्याला एकदा दादा पेपर टाकून
मित्रांनो, दापोलीला पोहोचलो आहे आता आपण आणि आपला प्लॅन चेंज झाला आहे. आपण आता जाणार आहोत कोलथरे बीचला. तिथे मित्राचं आपल्या गेस्ट हाऊस आहे, म्हणजे आता नवीन बांधलं आहे, तिथे आपण थांबणार आहोत जेवायला वगैरे. व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला नवीन बीच कोलथरे बीच पाहायला मिळेल.
अजून आपल्याला सोडलं नाही मग आपण असं काय त्या महिन्यात एखादा फोटो येणार नाही, मला तालीतून फोटो काढेल.
मित्रांनो, आता परशुराम भूमीला पोहोचतोय बुरुंडी. ऑलरेडी आपण व्हिडिओ टाकला आहे, तरीसुद्धा जाताना आपल्याला मिळालं ते आपण करतोय परत.
मित्रांनो, कोलथरे नाक्याला पोहोचलो आणि कोलथरे फक्त आता इथून 3 किलोमीटर आहे. लवकरच आपल्या स्पॉटवरती पोहोचू आपण. मित्रांनो, कोलथरेला चालू बुरुंडीका चेक करून आपण कोलथरे बीचवरती.
चला रे. बोरं बोरं बोराचं झाड कसले लागलेत बोरं आहे बघ सचिन. बोरं का घाटावरती भेटत नाही अशी.
राहू दे, राहू दे.
मित्रांनो, बोराची झाडं भेटलेत आपल्याला. बोरं काढतायत पोरं आमची, बोरं काढतायत आमची पोरं.
ही बोरं खायची आणि काढायची पोरं. पुढे या.
मित्रांनो, फायनल आपण कोलतरला पोहोचलोय आपल्या स्पॉटवरती आणि बीचवरती चाललोय आपण आता. आणि नारळी पोपटीची झाडं आहेत, जबरदस्त लोकेशन. इकडे विहीर आहे. हा हा हा, एक नंबर. सचिन, स्वेटर आणायला पाहिजे होता, गार आताच लागतंय. मित्रांनो, कधी आलात तर किनारा होमस्टेला नक्की भेट द्या कोलतरे. तुम्हाला असं इथे राहायला मिळतील रूम्स.
मी जे फोटो काढीन ना याद करा.
एक नंबर भाई, एक नंबर स्पॉट भाऊ. आणि बीचला लागूनच स्पॉट आहे आपला. आणि हा क्लीन बीच. नंतर आपण जाऊच पुढे. मित्रांनो, हा क्लीन बीच कोलतरे. आणि कधी आला तर किनारा होमस्टे कोलतरेला नक्की भेट द्या. तुम्हाला राहायची सोय होईल, कॉटेज मिळतील. आणि हा जबरदस्त ब्रिज एकदम क्लीन.
मामाने काढलेली सांबरा आफ्रिकेच्या. तू काय एवढा डोक्याला हात लावलास?
ह्याला काय आलं? घरटा बांधा की तिकडे.
ना अंडी कशी उवायची तो बघ.
डबल नाही ते झाड.
पुढच्या जानेवारीमध्ये.
अरे झाड आहे ती डबल नाही.
चपाती भात आणि रस्सा आलाय ना शिर्या, बाकी घेऊन ये चल.
ऐक ना, नेक्स्ट जानेवारीला मकरंद असणार आपल्या.
हा तर ठीक आहे ना, ओके, काय प्रॉब्लेम नाही.
अरे ह्याची बायको आली ना की ह्याची अवस्था पाहिजे.
पापलेट आणि सुरमई फ्राय मस्त तळवलेले आहे.
माणूस आणि कंपनी काय रे, माणूस आणि कंपनी पाहिजे.
मित्रांनो ही रूम आहे आणि आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये एक बेड आहे आणि विंडोतून डायरेक्ट सी फेस बीच आपल्याला दिसतो आणि संडास बाथरूम आहे. रूम छोटी आहे पण छान आहे. मित्रांनो कोलतरेमध्ये आपण आलोय आणि किनारा होमस्टे ह्याच्यावरती आपण आज थांबलो होतो दुपारपासून आणि त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया इथे काय काय मिळतं आणि काय काय सुविधा आहेत. मित्रा सांग काय काय इथे मिळतं.
तर आपल्याला इथे आल्यानंतर घरगुती पद्धतीचं सर्व प्रकारचं जेवण मिळतं. त्यामध्ये मच्छी, शाकाहारी, व्हेज वगैरे सर्व पद्धतीचं घरगुती पद्धतीचं जेवण मिळते. नॅचरल फूड्स आहेत सर्व. रूमही आपली एकदम कौलारू वगैरे आहे सर्व. त्यामध्ये तुम्हाला बाकी काय तुमच्या जशा ऑर्डर असतील त्या सर्व आपण तुम्ही सांगाल त्या पद्धतीने देऊ शकतो अवेलेबल करून.
आणि बाजूलाच आपलं हे आहे बीच आहे, म्हणजे
बाजूलाच एकदम बीचच्या 10 मीटर अंतरावरती आपला बीच आहे, समोर क्लीन बीच आहे.
हां क्लीन बीच आहे आणि टेन्शन नाही त्याच्यामध्ये. आणखीन बाकी रूमचं वगैरे
रूम वगैरे आपल्या इथे अवेलेबल असते. आपण बुकिंग कराल तसे अवेलेबल होईल.
अवेलेबल आहे. तुमचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन.
हो, चालेल.
मित्रांनो कधी आलात तर नक्की भेट द्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देईन आणि फोटो वगैरे ह्याच्यामध्ये टाकलेच आहेत, नक्की भेट द्या. Thank you.
मित्रांनो, मगाशी आपण बघितलं तर कोलथरे बीच होता आणि आपण आता आलोय लाडघर ब्रिजला. आणि जसा कोलथरे ब्रिज आहे तसाच हा लाडघर ब्रिज आहे. आणि हा समोर दिसणारा नजारा आणि हा हॉटेल त्याला तर नक्की भेट द्या. जबरदस्त सी व्ह्यू आहे आणि बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन आणि मस्त. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून असे नवीन नवीन स्पॉट तुम्हाला बघायला मिळतील. भाई सचिन, एन्जॉय ना? मस्त गण्या, जबरदस्त.
खडक नाही तो, एक चिखल वाटतं.
भारी भारी. गणेश, ए गण्या भाई, बीच जबरदस्त. मित्रांनो, दापोलीला नक्की भेट द्या कधी आलात तर असे.